पाटलांची झाली इशारा सभा म्हणून त्याकडे बघितलं जात होत सर्व तीन कोटी मराठा बांधव मुंबईत येत आहे एक तर असं आहे की एक चांगली बातमी आपल्याला ऐकायला मिळालेली ती म्हणजे जे मी पहिल्यापासून सांगतोय की गायकवाड कमिशनने त्यांच्या त्या आयोगाच्या माध्यमातून जे बिल आणलं होतं फडणवीस मुख्यमंत्री असताना ते हायकोर्टामध्ये बरंच मंजूर झालं होतं आणि सुप्रीम कोर्टात अडकलं होतं तर क्युरिटी पिटिशन जे झालं आणि ते क्युरिटी पिटिशन जे आहे ते सुप्रीम कोर्टाने दाखल करून घेतलं हा फार मोठा एक दिलासा जो आहे मराठा समाजाला मिळालेला आणि चोवीस जानेवारी पासून त्याची जा सुनावणी होईल आणि हे तर आम्ही सगळे पहिल्यापासून म्हणतोच आहोत की मराठा समाजाला आरक्षण द्या ते वेगळं आरक्षण द्या आणि हे जे क्युरेटिव्ह जे आहे ते त्या संदर्भातलं ते वेगळं आरक्षण देण्याच्या संदर्भातलंच आहे आणि आता हे तीन तीन न्यायमूर्ती आणि आणखीन काही निश्चितपणे जे आहेत मोठे वकील त्यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात चांगल्या प्रकारे जे आहे चर्चा करता येईल आणि त्यातून ज्या त्रुटी मागच्या वेळा आढळल्या आणि सुप्रीम कोर्टाने जो अडथळा निर्माण केला तो अडथळा सुप्रीम कोर्टच दूर करू शकेल ते जर झालं तर मग आम्ही म्हणतो त्याप्रमाणे त्यांना वेगळं आरक्षण संपूर्ण मराठा समाजाला निश्चितपणे मिळेल ज्याला आमचा कधीच विरोध नव्हता त्या कायद्याला मी विधानसभेत पाठिंबा दिलेला आहे आता ती एक गोष्ट आहे आता आज त्यांची ती जाहीर सभा झाली आता आता त्याच्यामध्ये त्यांचं अर्ध भाषण ते फक्त भुजबळांवरच होत आणि मग अर्ध असंच ते लेकरं वगैरे नेहमीचे जे आहेत त्याप्रमाणे आता भुजबळांच्या बद्दल बोललं नाही तर भाषणात भाषण भाशन करणार तरी काय हा मुद्दा त्यांच्या समोर येणं स्वाभाविक आहे आता मी ते काल सांगितलं की बा व्यायानं पण द्या व्यायाच्या व्यायांना पण द्या त्यांच्या व्यायांना द्या पण आज तो मुद्दा जो आहे त्याने जाहीर सभेत घेतलाच नाही कळत नाही काय झालं मला कळलं आणि दुसरं म्हणजे असं कि थोडस त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये थोडीशी काहीतरी गडबड आहे <coughs> कारण ते एकाच भाषणामध्ये दुहेरी बोलतात कारण सुरुवातीला ते काय म्हणाले की हॉटेल वगैरे जे आहे ते भुजबळांनी जाळले किंवा भुजबळच्या माणसांनी जाळले म्हणजे प्रकाश सोळंकेवर पण हल्ला भुजबळांनी केला जे तर हल्ला भुजबळांनी केला त्या संदीप क्षीरसागरचं जे राष्ट्रवादीचं ऑफिस ते भुजबळांनी जाळलं शिक्षण संस्था जे दत्त त्यांची पण भुजबळ जाळलं आणि हॉटेल पण सगळं भुजबळांनी जाळलं आणि म्हणे मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावला आणि जाळलं दा, आम्ही जाळलं त्याच्याच अगोदर सुरुवातीला ते म्हणाले की सरकारी अधिकाऱ्यांनीच जाळलं असं सुरुवातीचं त्यांचं स्टेटमेंट आहे त्याच्यानंतर ते भुजबळ आजच्या मीटिंगमध्ये ते म्हणाले की मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावता आणि हे भुजबळाने जाळ पण थोड्या वेळाने नंतर ते म्हणतात की मराठ्यांच्या वाटायला जाऊ नका नंतर बीडला काय होतं ते लक्षात ठेवा म्हणजे परत बीड तुम्हीच केलं ते सिद्ध झालं ना मराठ्यांच्या वाटेला जर गेलात तर बीटला काय होत बीडला ते लक्षात ठेवा त्याचा अर्थ तुम्ही इन डायरेक्टली कबूलच केलेला आहे की तुमच्या लोकांनी ते जे केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांनी थोडस जे आहे मला असं वाटतं की काय म्हणतात ते अनुलोम विलोम प्राणायाम अमुक तमोक ध्यानधारणा करून विसरणार एकाच भाषणामध्ये दोन्ही बाजूने उलटसुलट त्यांचं भाष्य येणार नाही याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे मित्र म्हणून सल्ला देतो ते मला मित्र म्हणणार नाही मानतही नाही कारण खूप ते सारखं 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 तुला बघतो तुला बघतो तुला बघतो तुला बघतो छगन भुजबळ असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही झगन भुजबळ आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे आणि त्यांच्या जन्माच्या अगोदर पासून लढतो आहे आपलं ते तुला दाखवतो तुला बघतो मला आरक्षण मग बघतो कधी म्हणते येऊला तर एडपट आहे अमुक आहे अमुक आहे आता मी जर कालांतर म्हटलं ते काय ते दे बोला दे। ते बोलायचं नाही असं ठरलेलं आहे ते पण जास्ती घेतल्यामुळे जे जा आहे अनेक वेळेला ज्या भाषणामध्ये जो दुहेरी भाग येतो ना विसरण्याचा तो पण त्याचा परिणाम असू शकतो नाही असं पण ना। ठीक आहे आता तूर्त त्यांनी सांगितलं की ते वीस जानेवारी पर्यंत शांत बसणार आहे तोपर्यंत -ठुकं ते हॉस्पिटलमध्ये राहतील कारण ते एक बाहेर तरी असतात किंवा ते हॉस्पिटलमध्ये तरी राहतात तरी गर्जना मात्र फार मोठ्या मोठ्या करतात एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करतात छातीवर हात असं एक बारा इंच छाती त्याच्यामध्ये ठुकून ठुकून काय गडबड झाली तर त्याच्यामुळे ते जर त्याने तब्येतीला सांभाळावं एवढीच माझी त्यांना जे माझं त्यांना सांगणं तुम्ही तुमची जी लढाई लोकशाही मार्गाने लढा पण तुम्ही अरे म्हटलं तर कोणीतरी कार्य म्हणणारच मला हौस नाही कोणाला दुखवण्याची कोणाला विरुद्ध बोलण्याची मला माझी जबाबदारी समजते आहे सारखं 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 तुम्ही जर बोलत राहिला वाटेल त्या मागण्या करत राहिला तर मग मला बोलावं लागेल वीस तारखेसाठी सरकार तयार आहे का जर एवढे संख्येने बांधव आले मुंबईमध्ये तर सरकार तयार आहे काय तुमचं ते हायपोथेटिकल क्वेश्चन एवढे लोक मुंबईमध्ये येणार पंढरपूरच्या आमच्या पीठोबाच्या यात्रेला सगळ्यात मोठी जो मोठा जमाव असतो किंवा मोठी लोकसंख्या ते पंढरपूरच्या यात्रेला तिथे सुद्धा तेवढं नसतं याच काय तुम्ही ऐकून बसले म्हणजे त्याने असं त्या असं वाटत की सगळा मराठा समाज त्यांच्याच बाजूने आणि त्यांचं गणित असं आहे की सहा सात कोटी मराठा आहे म्हणजे पन्नास साठ कोटी पन्नास साठ पन्नास साठ टक्के पन्नास साठ टक्के मराठा त्याच्यात चोपन्न टक्के मिळवले तर झाले किती एकशे चौदा टक्के तीन टक्के ब्राह्मण एकशे सतरा टक्के बाकीचे जे अनेक जे आहेत जैन धर्मी असतील अमू तमुख गेले दीडशे टक्क्यावर त्यामुळेच आम्ही म्हणतो की जनगणना करा कुठल्याही परिस्थितीमध्ये मग अण्णा कळे की यांची जी आहेत सगळ्यांची लोकसंख्या किती आहे आणि द्या ना मग त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सगळ्यांना हरकत आहे आज काही म्हणणं नाही सगळ्यांना द्या हरकत आहे करा ना जनगणना करा ना जातगणना करा जातगण जनगणना म्हणजे जात गणना आता परवाच्या दिवशी सुद्धा जे आहे दोन दिवस ते झाले नागपूरला अं त्यांच्या एका प्रवक्त्याने सांगितलं अरे एस आहे की जातगणना का करू नये पण ताबडतोब दुसऱ्या दिवशी दिल्ली पण त्याचं एक्सप्लेनेशन आलं की ठीक आहे त्याच्यातून जर काही चांगले फायदे होणार असतील आणि प्रश्न सुटणार असतील आणि वितंडवाद होत होणार असतील तर जातगणना करा तर माझं परत परत जे मी सांगण्या सालापासून समता परिषदेच्या माध्यमातून दिल्लीच्या रामलीला मैदानापासून मी मागणी करतोय की या देशामध्ये जातगणना करा म्हणजे मग सगळ्यांना जे आहे कळून दिलं आणि तुम्हाला एकच सांगतो की या सगळ्या हिंदुस्थानमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठली तरी एक जात ही मोठी असते मान्य सिंगल एक जात मग ती मराठा असेल किंवा पाठीदार असेल किंवा जाट असेल कापू असेल जी काय असेल पण ती कुठलीही जात कुठल्याही राज्यामध्ये सोळा सतरा टक्क्याच्या वरती अजिबात नाही कुठल्याही परिस्थितीत नाही आता हे बाकीच्या आमच्या ज्या आहेत ओबीसीच्या जाती त्या लहान लहान जाती त्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती तो एक वर्ग आहे क्लास आहे तीनशे चौऱ्याहत्तर जातीचा एक वर्ग आहे मराठा एक जात आहे समाज आहे म्हणून तो सगळ्यात मोठा आहे हे मान्य आहे पण ओबीसी तीनशे चौऱ्याहत्तर एकच तीनशे चौऱ्याहत्तर जाती मिळवल्यानंतर जे आहे ते चोपन्न टक्के होतात बिहार मध्ये त्रेस ते त्रेसष्ट टक्के झालेले तर ते त्यांचं हो जे त्यांचा अभ्यास आणि त्यांचं गणित आणि त्यांची समज हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे हळूहळू त्यांचा अभ्यास होईल असं आपण समजून चालायला हरकत नाही ते मागे काही नोटीस देण्यात आलेले होते आणि त्या नोटीस संदर्भात कोणाला जर पोलिसांनी घेतला अटक केली तर पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसा आणि मंत्र्यांच्या घरी जाऊन बसा आणि तिथल्या लोकप्रतिनिधींच्या घरी जाऊन बसा असे काही आजच्या बातम्यांमध्ये जे आहे ते लोकशाहीच्या मार्गाने जे आहे जर कुठे कुणी अन्याय करत असेल असं वाटलं लोकशाही मार्गाने जे आहे तुम्ही मंत्र्याच्या घरासमोर बसा आमदारांच्या घरासमोर बसा पोलीस स्टेशनच्या शांततेनं बसा त्यांची घर पोलीस स्टेशन जाळू नका शांततेनं बसा हरिभाऊ राठोड यांनी असं म्हटलं की टक्के साहेब तुम्ही काहीतरी कुठले तरी प्रश्न अरे आगे आगे तुम्ही आगे जे मेसेजेस दाखवले कागद जे इंटरव्ह्यू मध्ये दाखवले त्याला उद्देशून धरांगी पाटील म्हणाले की आता ते पिशवी मध्ये कागद घेऊन फिरतायत जर आता शांत नाही बसले तर पुढे जाऊन मग दगड केळी अशा गोष्टी घेऊन ही आहे का कोण दगड घेऊन मी नाही असे मग दाखवायला लागतील पुढे अशी वेळ येईल तुम्ही असं बोलतात म्हणून त्या शिवे दिल्या गेल्या आणि मग पुढे मग दगड वगैरे अशा गोष्टी येऊ शकतात मग ते राखव थिंडावं लागत अरे दगड तर त्यांनी अगोदर हातात घेतले आणि म्हणून तर ऐंशी पोलीस जे आहेत त्या सराटी मध्ये जे आहेत ऍडमिट झाले महिला पोलिसांसह ते आता होम मिनिस्टरने सांगितलं ना हाऊसमध्ये उत्तर देताना की ऐंशी पोलीस ते काय काय पाय घसरून पडलं का ऐंशी पोलीस त्यांच्या ताना दगड मग ते तर ते करतातच आहेत जाळपोळ तर करतातच आहे हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं जगाने पाहिलेलं आहे त्याच्याबद्दल आणखीन काय बोलणार धन्यवाद बिहारमध्ये नितीश कुमार तीच आहे दादाची मागणी तीच आहे चंद्रशेखर बावनकुळे यांची मागणी तीच आहे विरोधी पक्ष नेते जे आहेत काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब असेल त्यांची सगळ्यांची मागणी तीच आहे आणि माझी खात्री आहे की सगळ्यांची मागणी जी आहे एक दिवशी या सरकारला पूर्ण करावीच लागेल आता विरोध कोणाचा